नमस्कार मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील मराठी bigg Boss season 5 रोज कुठल्या ना कुठल्या कारणामुळे चर्चेत येत आहे. रोजच टीम ए आणि टीम बीमध्ये वाद होताना दिसत आहे. पण कालच्या भागात चक्क टीम बीमध्ये तसेच टीम एमध्ये आपापसात देखील वाद झाला आहे. मंगळवारच्या भागामध्ये सत्याचा पंचनामा टास्क खेळताना निक्की अरबाज, निक्की वैभव, घनश्याम तसंच टीम बीमधील अभिजित, अंकिता असे प्रत्येकात वाद झालेले पाहायला मिळाले. यावेळी पुन्हा एकदा जान्हवी किल्लेकरची जीभ घसरली आहे. वर्षा उसगावकरनंतर तिने पंढरीनाथ कांबळे यांना अभिनयावरून अपमान केला. यामुळे बिग बॉसच्या तिसऱ्या पर्वात झळकलेल्या अभिनेत्री सुरेखा कुडची भडकल्या. त्या म्हणाल्या की जान्हवीचे कर्तृत्व काय आहे, माज उतरावा तिचा माज, असं त्यांनी लिहिलं. त्यांनी जान्हवीवर टीका केली आहे. टास्क दरम्यान नेमकं काय घडलं, सुरेखा कुडची नेमकं काय म्हणाल्या, जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या safar Taryanchi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये पंचनामा खोलीत वर्षा उसगावकर यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी बिग बॉसकडून वर्षा यांच्याविषयी विधान करण्यात आलं की घरातील सदस्यांच्या मते आपण निक्कीबरोबर वाद घालणं सोडून दिल्यापासून आपला खेळ संपला आहे. खरं की खोटं? बिग बॉसच्या या विधानावर वर्षा यांनी आपली सहमती दर्शवली. तर टीम एमधील निक्की देखील बोलली की वर्षा उसगावकर यांचा दिवस, दुपार, रात्र माझ्यापासूनच सुरू होते आणि माझ्यापासूनच संपते, त्यामुळे मी हिरवा बजर दाबणार आहे. मात्र त्यांच्या टीममधील बाकीच्या सदस्यांनी तिला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी तिला विरोध केला. तेव्हा टीम बीमध्ये वाद झाला, पण अखेर टीम बीने असहमत होऊन बजर लाल दाबले. या गोष्टीमुळे निक्की वैभवमध्ये वाद झाला आणि जान्हवी पुन्हा भडकली. जान्हवी म्हणाली की हे सगळेच टीम बी घाणेरडे आहेत, यांच्यात दम नाही समोर येऊन बोलायला. पॅडीदादाच्या तर अंगात काहीतरी घुसलंय, आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून दमले, आता तीच ओव्हर ॲक्टिंग घरात दाखवतात. जान्हवीने पंढरीनाथ कांबळेचा केलेला हा अपमान ऐकून आर्या तिला जाब विचारायला आली. यावर जान्हवी तिला बोलली की मी फालतू माणसांना रिप्लाय देत नाही. या जान्हवीच्या वागण्यामुळे सुरेखा कुडची भडकल्या आणि बोलल्या की माज उतरावा हिचा. शेवटी त्या रितेश सरांना बोलल्या की रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून महेश मांजरेकर सर यांना खूप मिस करते.
ते जर आज या शोचे होस्ट असते तर कोणाचीच हिंमत झाली नसती असं काही बोलायची. या वाक्यावर सर्व प्रेक्षकांना सहमती दर्शवली आहे. तर मंडळी, तुमचे पण काय मत आहे यावर? आणि येत्या शनिवारी रितेश भाऊ जान्हवीवर काय ॲक्शन घेतील हे आपल्याला लवकरच कळणार आहे. अशीच नवनवीन बिग बॉसची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.